ठाण्यातील घोडबंदर परिसरात वाहतूक कोंडी आणि रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्येमुळे हैराण झालेल्या नागरिकांचा उद्रेक. शुक्रवारी सकाळी संतापलेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले. घोडबंदर हा मार्ग गुजरातकडे जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी आणि ठाणे, नवी मुंबईत कामानिमित्त जाणाऱ्या हजारो नोकरदारांसाठी महत्त्वाचा आहे. पण घाट रस्त्यांवरील खड्डे, विरुद्ध दिशेने होणारी वाहतूक आणि दररोजची कोंडी यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. सकाळी ऑफिसला जाणाऱ्या हजारो नोकरदारांना वेळेत पोहोचता येत नाही, तर अवजड वाहने कोंडीत अडकून परिस्थिती अधिकच बिकट होत आहे. नागरिकांनी अनेकदा तक्रारी करूनही प्रशासनाने समस्येकडे दुर्लक्षच केले. परिणामी संतापलेल्या रहिवाशांनी जस्टिस फॉर घोडबंदर रोड या संस्थेच्या माध्यमातून आज सकाळी आनंदनगर चौकाजवळील पोलीस चौकीसमोर शांततेत आंदोलन केले. फलक हातात घेऊन नागरिकांनी आपली मागणी ठामपणे मांडली. आंदोलनकर्त्यांचा स्पष्ट इशारा आहे, जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर भविष्यात लाखो लोक रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करणार. आम्ही नोकरदार असूनही सुट्टी घेऊन रस्त्यावर उतरण्यास तयार आहोत, असा इशारा संतप्त नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. The police news bureau, Thane.